श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
Audio Jungle.
तालुका अक्कलकोट येथील गाव बागेहळळी येथे ओम साई प्रतिष्ठानाची नवी शाखा स्थापन झाली. यावेळी सरपंच, उपसरपंच व पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
जय श्रीराम महाराज की, धर्मवीर संभाजी राजे की, वीर बसवेश्वर महाराज की. नूतन सरपंच रव्यांना गायकवाड, डेप्युटी सरपंच संतोष मुर्डे साहेब आणि इथे जमलेले पदाधिकारी, दैवतला वंदन करून माझं दोन शब्द संबोधन करतो. शाखा गावात संपन्न झाला. जातीचं राजकारण चालू आहे. जातीचं राजकारण बाजूला ठेवून आज आपण प्रत्येक युवक एक हिंदू म्हणून त्या छताखाली एकत्र यावं. सर्व जाती पंथांना एकत्र यायचं, एकत्र येऊन आपलं नव भारत, अखंड हिंदू राष्ट्र आपल्याला या देशात स्थापन करायचं. त्यांच्यावर होणारा अत्याचार त्यासाठी काळाची गरज आहे. मी माझे सकल हिंदू समाज, माझे सकल हिंदू बांधव, माझ्या माता बहिणीवर वाकड्या नजरेने बघितलं, त्यांच्या डोळे काढून गोट्या. शाखा हा फक्त फोटोसाठी नसून मर्यादा काम फोटो पद या गोष्टी शाखा नाही, प्रत्येक व्यक्तीच एक समस्या जाणून घेऊन त्या व्यक्तीला समाधान काम करून त्यांना समाधान करण्यासाठी एक शाखेचं एक मुख्य उद्दिष्ट आहे. हे सगळं घरी विसरा. धर्म हे सगळ्यांचं, धर्म हे आपल्या सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन आठवड्याला एकदा प्रार्थना करा प्रत्येक मंदिरात. कोण तुमच्या नादीला लागलं मला सांगा. हम किसी को छेडेंगे नहीं, छेडे तो हम किसी को छोडेंगे नहीं. मी जास्त न बोलता माझं मला बोलवलं, मला मान सन्मान दिलं, सगळं ग्रामस्थ उपस्थित व्यासपीठांचं आभार व्यक्त करतो. दोन शब्द संपून माझं छोटस भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.